दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik रोड परिसरात घडलेल्या दुर्दैवी अपघातात एका प्रवाशाचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. ही घटना चार फेब्रुवारी रोजी सकाळी साडेसातच्या सुमारास घडली. हिंगणवेढा ते Nashik रोड दरम्यान धावणाऱ्या सिटी लिंक बस क्रमांक एम एच पंधरा जी व्ही ऐंशी चौतीस मधून संतोष माळी आणि त्यांची पत्नी माया माळी प्रवास करत होते. प्रवाशांच्या सांगण्यानुसार बस चालक मुरलीधर शिंदे यांनी अत्यंत वेगाने बस चालवत अनेक खड्ड्यांमध्ये ती बस जोरात आदळली. या धक्क्यांमुळे संतोष माळी यांच्या पोटात आणि डोक्यात गंभीर दुखापत झाली. उपचारासाठी त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र आठ फेब्रुवारी रोजी उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. Nashik रोड येथील सामाजिक कार्यकर्ते गौतम सोनवणे यांनी सिटी लिंक बस चालकांच्या गाडी चालवण्याचा वेग नेहमी जास्त असतो, त्यामुळे अनेक वेळा या प्रकारच्या घटना घडत असल्याचं सांगितलं.
मी गौतम सोनवणे, सामाजिक कार्यकर्ता. मी या ठिकाणी Nashik रोड या ठिकाणी आम्ही बघत असतो की सिटीलिंकचे जे ब बस चालक असतात ते फार फास्ट गाडी या ठिकाणी आणत असतात, त्यामुळे बऱ्याचदा या ठिकाणी अपघात अपघात होत असतात. त्याचप्रमाणे गेल्या काही दिवसापूर्वी पण विविध भट्टी कामगारांचा पण जागेवर ब्रेक मारल्याने त्या त्या व्यक्तीचा मृत्यू झाला आहे. त्यासाठी माझं म्हणणं आहे की सिटीलिंक बस चालक जे आहे त्यांची खरोखरच बुवा ते चालकाची ते प्र ते प्रशिक्षित आहे किंवा नाही याची चाचपणी सिटीलिंक व्यवस्थापकाने केली पाहिजे. त्याचप्रमाणे नियमा नियमाने सर्व काही गोष्टी होत नसल्यामुळे अनेकदा या ठिकाणी पायी चालणारे तसेच वयोवृद्ध लोक यांना सिटीलिंक बस चालक जोरात गाडी चालवत असल्यामुळे ते अचानक ब्रेक मारणं किंवा त्यांना कट मारून जाणं, त्याच्यामुळे ते गोंधळून जातात. त्यामुळे इथे अपघाताचे प्रमाण वाढण्याची दाट शक्यता आहे आणि त्याच्यामुळे अनेक घटनांमध्ये आपण बघितले की काही प्रवाशांचा पायी चालत असताना मृत्युमुखी पडले, तरी या याला सर्वस्व जबाबदार असलेल्या सिटीलिंक व्यवस्थापक तसेच कर्मचाऱ्यांनी या घटनेकडे गा गांभीर्याने बघून लवकरात लवकर यासाठी प्रयत्न केले पाहिजे असं मला वाटतं. या या ठिकाणी जे सिटीलिंकचे चालक असतात ते बऱ्याचदा ते स्वयंचलित हे दरवाजे आहे सिटीलिंक बसला आणि ते कधी कधी खुलत असतात आणि ते प्रवासी खाली उतरायने उतर उतरत ते बंद होत असतात. त्याच्यामुळे बऱ्याचदा काही प्रवासी त्या दरवाजांमध्ये अडकत असतात. तर यासाठी पण सिटीलिंक चालकांनी खब खराब खबरदारी घ्यावी, त्यांची काळजी घ्यावी असं मला अर्जुन त्यांना सांगावंसं वाटतं.
दरम्यान अनेक प्रवासी सिटी लिंक बसच्या वाहतुकीत होत असलेल्या बेफिक्रीवर प्रश्न उपस्थित करत असून प्रशासनाने या बाबींना गांभीर्याने घेतलं पाहिजे अशी मागणी करतायत. पत्नी माया माळी यांनी बस चालकाच्या निष्काळजीपणाचा आरोप करत police ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. या तक्रारीनंतर Nashik रोड पोलिसांनी बस चालकाविरुद्ध गुन्हा दाखल केला असल्याचं वरिष्ठ police निरीक्षक अशोक गिरी यांनी सांगितले.
चार तारखेला सिटी लिंक बसमध्ये अ, संतोष माळी व त्याची पत्नी हिंगणवेढा ते Nashik रोडला येत असताना सिटी लिंकच्या जे चालकाने अत्यंत भरधाव वेगात व खड्ड्यात मध्ये गाडी घालून अ, त्या जो अ, दोघंजण बसले होते नवरा बायको, त्या आतमध्ये गाडीमध्ये उडून पडले आणि त्यामध्ये त्यांचे जे पती आहेत संतोष माळी यांना पोटाला पा मांडीला मोठ्या प्रमाणात मार लागल्याने काल अ, आठ तारखेला ते उपचार दरम्यान मयत झालेले आहेत. त्यानुसार सिटीलिंकचे चालक याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तपास सुरू आहे.
सिटी लिंक बस ड्रायव्हर अनेक वेळा प्रवाशांसोबतही अरेरव्याची भाषा वापरत असतात व सिग्नललाही बसचा दरवाजा खोलून प्रवाशांना उतरण्याची परवानगी देतात. विचार करत नाही की मागून येणाऱ्या गाड्या त्यांना उडून देऊ शकतात. जणू हे चालक त्यांच्या मनमर्जीने प्रवाशांच्या जीवाशी खेळतायत. यावर लवकरात लवकर कारवाई न झाल्यास यांच्या मनमानीनुसार अनेक घरं उद्ध्वस्त होतील. अखेर हा दुर्दैवी अपघात प्रशासन आणि वाहतूक व्यवस्थेतील त्रुटींवर गंभीर विचार करण्याची वेळ आणतोय. दिनेश पगारे, दक्ष न्यूज, Nashik.